माजी पंतप्रधान श्री atal bihari vajpayee यांचा जन्म मध्य प्रदेश येथील ग्वाल्हेर येथे झाला. अटलजींनी विद्यार्थी दशेतच राष्ट्रवादी राजकारणाचे धडे गिरवायला सुरुवात केली. 1942 साली त्यांनी भारत छोडो चळवळीमध्ये सहभाग घेतला, तर 1951 साली त्यांनी भारतीय जनसंघाचे काम करण्यास सुरुवात केली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या मार्गदर्शनात ते राजकारणात सक्रिय झाले. उच्च शिक्षित अटलजींनी काही काळ एका वृत्तपत्राच्या संपादकपदीही काम केले. 1997 साली त्यांनी उत्तर प्रदेशमधील बलरामपूर येथून जनसंघाकडून निवडणूक लढवली आणि लोकसभेत ते पहिल्यांदा निवडून आले. आपल्या वाणीने आणि प्रभावी वक्तृत्वाने लोकसभा गाजवून त्यांनी आपली निवड सार्थ ठरवली. संसदेच्या 4 दशकाच्या सक्रिय कालखंडात अटलजी हे 9 वेळा लोकसभेत तर 2 वेळा राज्यसभेत निवडून गेले. हाही एक प्रकारचा विक्रमच म्हणावा लागेल. 1975 साली आणीबाणीच्या विरोधात अटलजींचा सक्रिय सहभाग होता. त्यावेळी त्यांनी काही काळ तुरुंगवासही भोगला. स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या अंतर्गत परकीय धोरणास आकार देण्यात श्री अटलजी एक पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री, विविध स्थायी समितीचे अध्यक्ष, एक विरोधी पक्षनेता अतिशय समर्पणे आपली भूमिका बजावली. या प्रदीर्घ कालावधीत त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत नव्या भारताची मुहूर्तमेढ रोवली. चतुर्भुज योजनेअंतर्गत मोठ्या शहरांना राज्य महामार्गाने जोडले. पंतप्रधान ग्राम सडक योजना, सर्व शिक्षा अभियान यासारख्या योजना विशेष उल्लेखनीय ठरल्या. पोखरण येथे अणुचाचणी घेऊन भारताला अणुसंपन्न राष्ट्र बनवले. जगभरात भारताचे सामर्थ्य दिसून आले. कारगिल युद्धातील भूमिका असो, भारत पाकिस्तान शांतता करार करण्यासाठी अटलजींनी घेतलेला पुढाकार असो, या बाबी कधीही न विसरता येण्याजोग्य आहेत. अटलजींनी हिंदुत्व ही एक जिवंत गती मानली होती. अयोध्येतील राम मंदिर उभारण्यासाठी भारतीय जनता पार्टीने हिमाचल प्रदेशमधील पालमपूर येथे राम मंदिर उभारणीसाठी एक ठराव केला. राम मंदिर व काश्मीरमधून कलम 370 खारिज करणे हे अटलजींचं एक स्वप्न होतं आणि हे स्वप्न अटलजींच्या आशीर्वादाने श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्ण करत आहेत. 21व्या शतकामध्ये भारत जगामध्ये एक मजबूत राष्ट्र म्हणून उदयास येत आहे. या संपूर्ण कार्याची मुहूर्तमेढ कुणी लावली असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे श्री atal bihari vajpayee. नवा भारत व सुशासनाचे धडे देत माजी पंतप्रधान भारतरत्न श्री atal bihari vajpayee यांना जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम.